गेल्या दहा वर्षात मोदी राजवटीत शिक्षण व्यवस्थेचा बोजवारा उडाला. ज्यावर विद्यार्थ्यांचं भवितव्य अवलंबून आहे, त्याच परीक्षांमध्ये सावळा गोंधळ निर्माण झाला. नुकत्याच झालेल्या नीट परीक्षा आणि युजीसी नेट परीक्षा पेपरफुटी प्रकरणातून पैसे घेऊन पेपर पुरवणाऱ्या घोटाळ्यांची बाब समोर आली. परंतु दहा वर्षात झालेल्या पेपरफुटी प्रकरणांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी मोदी सरकारकडून कुठलीच ठोस पावलं उचलण्यात आली नाहीत. मोदी सरकारनं केवळ बघ्याची भूमिका घेण्याचं काम केलं. मेहनती व सक्षम नवी युवा पिढी घडवण्याऐवजी चुकीच्या पद्धतीने बोगसरित्या पास होणारी पिढी घडवण्याचीच मोदींची गॅरंटी आहे. अशाच गेल्या दहा वर्षात झालेल्या महत्वाच्या पेपरफुटी प्रकरणांची माहिती जाणून घेऊयात. एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चौदा एमबीबीएस थर्ड इयरचा पेपर फुटला. ऑगस्ट दोन हजार चौदा सैन्य भरती परीक्षा पेपर फुटी. जून दोन हजार पंधरा ए I P M T परीक्षा पेपर फुटी. मार्च दोन हजार सोळा S S C C P O लिखित परीक्षा पेपर फुटी. जून दोन हजार सोळा दिल्ली विद्यापीठचा बी ए प्रथम वर्ष इंग्रजी पेपर फुटला. जुलै दोन हजार सोळामध्ये नीटचा पेपर फुटला. फेब्रुवारी दोन हजार सतरा सैन्य भरती परीक्षा पेपर फुटी. मे दोन हजार सतरा S S C M T S paper फुटी. मे दोन हजार सतरा नीट पेपर फुटी. दोन हजार अठरा कंबाईंड ग्रॅज्युएशन लेवल परीक्षा पेपर फुटी. मार्च दोन हजार अठरा दहावीचा गणिताचा पेपर आणि बारावीचा इकॉनॉमिक्सचा पेपर फुटला. डिसेंबर दोन हजार अठरा गुजरात पोलीस कॉन्स्टेबल भरती पेपर फुटी. मार्च दोन हजार एकोणीस इग्नू विद्यापीठाचा एम सी ए आणि बी सी ए थर्ड सेमिस्टरचा पेपर फुटला. मार्च दोन हजार एकोणीस महाराष्ट्र बोर्डाचा दहावीचा पेपर फुटला. फेब्रुवारी दोन हजार वीस युपी बोर्डाचा बारावीचा इंग्रजीचा पेपर फुटला. सप्टेंबर दोन हजार वीस National Law Admission Test paper फुटी. फेब्रुवारी दोन हजार वीस मणिपूरचा अकरावी बोर्डाचा पेपर फुटला. अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार एकवीस आरोग्य भरती गट क आणि ड पेपर फुटी. एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस आरोग्य विभाग ड पेपर फुटी. बारा डिसेंबर दोन हजार एकवीस म्हाडा पेपर फुटी. नोव्हेंबर दोन हजार एकवीस U P T E T paper फुटी. डिसेंबर दोन हजार एकवीस G S S S B paper फुटी. बावीस जानेवारी दोन हजार बावीस मध्ये नागपूरमध्ये एम पी एस सीचा पेपर फुटला. चौदा मार्च दोन हजार बावीस मुंबईत बारावी केमिस्ट्रीचा पेपर फुटला. मे दोन हजार बावीस बी पी एस सी कंबाईंड प्रिलिमचा पेपर फुटला. तीन मार्च दोन हजार तेवीस बुलढाण्यात बारावी गणिताचा पेपर फुटला. बावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस यवतमाळमध्ये बारावी इंग्रजीचा पेपर फुटला. सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस बीडमध्ये इंजिनिअरिंगचा पेपर फुटला. मार्च दोन हजार तेवीस आसाममध्ये एच एस एल सीचा पेपर फुटला. सत्तावीस मे दोन हजार चोवीस मध्ये बीड परळी वैद्यनाथ महाविद्यालयात सिव्हिल इंजिनिअरिंगचा पेपर फुटला.
सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी परभणीत बारावी बायोलॉजीचा पेपर फुटला. दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी Nagpur Kamala Nehru centre P H D fellowship paper फुटी. नऊ मार्च दोन हजार चोवीस वर्धा सेलू दहावीचा हिंदी पेपर फुटी. दहा जानेवारी दोन हजार चोवीस संभाजीनगर सारथी बार्टीचा पेपर फुटला. एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस अमरावतीत जलसंधारण विभागाचा पेपर फुटला. अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये मुंबई उच्च न्यायालयाचा पेपर फुटला. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये युपी पोलीस कॉन्स्टेबलचा पेपर फुटला. फेब्रुवारी दोन हजार चोवीस R O A R O paper फुटी. मे दोन हजार चोवीस नीट पेपर फुटी आणि जून दोन हजार चोवीस U G C NET paper फुटी. अशी अनेक प्रकरणं आहेत ज्या परीक्षांमध्ये पेपर फुटी झाली, घोटाळे झाले आणि मेहनती विद्यार्थ्यांना त्रास सहन करावा लागला. विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या स्वप्नांवर पाणी फेडण्याचं काम मोदी सरकारने केलंय. पण आता बस झालं, आता रोखायचंच. पेपर फुटी करणाऱ्यांना पाठीशी घालणाऱ्या भाजपला येत्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मतदानातून नाकारून घरचा रस्ता दाखवायचाच.